बघा, नागपंचमी स्पेशल मी तुम्हाला आज साबुदाणा खीर कशी तयार करायची ते आज तुम्हाला मी करून दाखवणार आहे. आणि तुम्ही ही साबुदाणा खीर ही उपवासाला देखील खाऊ शकता. तर चला तर साबुदाणा खीर कशी तयार करतात ते दाखवून घेऊ. नमस्कार मैत्रिणींनो, rupali's recipe तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला साबुदाण्याची खीर कशी तयार करतात ते दाखवणार आहे. बघा, मी एक गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक तांब्या पाणी टाकत आहे. याला आपण गरम होऊ देऊया. बघा, साबुदाण्याची खीर करण्यासाठी मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि याला एक पूर्ण दिवस भिजवून घेतलेला आहे. बघा, अशा पद्धतीने साबुदाणा भिजवून घ्यायचा एक रात्रभर किंवा एक दिवसभर. बघा, पाण्याला छान उकळी फुटलेली आहे. तर यामध्ये मी थोडं तेल टाकत आहे. तेल टाकल्यानंतर यामध्ये मी जो भिजत घातलेला आहे साबुदाणा तो या पाण्यामध्ये ॲड करणार आहे. बघा, साबुदाणा टाकल्यानंतर करचीने साबुदाणा हा फिरवून घ्यायचा, पाण्यामध्ये हलवून घ्यायचा आणि यावरती मी झाकण ठेवून सन्ना याला शिजवून घेणार आहे. तर साबुदाणा खीर ही कशासाठी केली जाते, तर नागपंचमीच्या दिवशी तांदूळ हे चालत नाही म्हणून साबुदाण्याची खीर ही केली जाते. बघा, मी साबुदाण्याच्या खीरला अधूनमधून ढवळून घेतलेली आहे. तर बघा, खीर ही तयार झालेली आहे, म्हणजे साबुदाणा शिजून झालेला आहे. तर यामध्ये मी वेलची पूड टाकणार आहे. काजू बदामचे काप ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असतील तर टाका, नाही टाकले तरी देखील चालते. आणि यामध्ये मी खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकत आहेत. हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने. साबुदाणाची खीर ही एकदम टेस्टी लागते खाण्यासाठी. बघा, मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तर मी एक वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अजून साखर ॲड करू शकता. आणि साखर टाकल्यानंतर देखील एकत्र करून घ्यायचं.
तर एक वाटी साबुदाणा, एक वाटी साखर, तर एक वाटी किंवा थोडं जास्तसुद्धा टाकलं तरी चालेल दूध. दुधाने खीर ही छान अगदी टेस्टी लागते खाण्यासाठी. परत याला मी ढवळून घेणार आहे. साबुदाण्याची खीर हे तुम्ही उपवासाला देखील खाऊ शकता. बघा, अशा पद्धतीने मी ही खीर तयार करत आहे. तर यावरती थोडं अजून पाच मिनटं मी झाकण ठेवून सन्ना साबुदाणा ही शिजवून घेणार आहेत. बघा, साबुदाणा खीर ही किती मस्त अशी शिजत आहेत आणि कलरसुद्धा छान असा आलेला आहे. तर शक्यतोवर हे साबुदाणा खीर ही तयार झालेली आहेत. तर मी गॅससुद्धा बंद करत आहे. बघा, साबुदाणा खीर ही तयार झालेली आहे. तर साबुदाणा खीर ही नागपंचमीच्या दिवशी केली जाते. कोणी गव्हाची खीर करते, कोणी शिरा करते. तर मी आज साबुदाणा खीर तयार केलेली आहे. तर नागपंचमी स्पेशल साबुदाणा खीर तुम्हाला आवडली असेल तर rupali's recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनासुद्धा फॉलो करा. तोपर्यंत धन्यवाद.